नमस्कार वर्ग आठ नववीच्या विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टार्ट करतोय नवीन चॅप्टर ट्रिग्नॉमेट्री. क्लास नाईन्थ मध्ये हा जो चॅप्टर आहे याचा बेस हा तुम्हाला ह्या वर्षी दिलेला आहे. टेन्थला थोडेसे ॲडव्हान्स क्वेश्चन राहतील, इलेव्हन्थ आणि ट्वेल्थला मात्र थोडंसं एकदम हायर ऑर्डरमध्ये चाललं जाणार. आणि हा जो चॅप्टर आहे इन फ्युचर तुमच्या समोर इंजिनिअरिंगला सुद्धा राहणार. त्यासाठी ट्रिग्नॉमेट्रीच्या बेसिक कन्सेप्ट ह्या क्लास नाईन्थ पासूनच स्टार्ट होत आहे आणि याच्या बारीक सारीक कन्सेप्ट तुम्हाला लक्षात यावा यासाठी हा चॅप्टर आहे. याचे भरपूर ॲप्लिकेशन आहे, खूप उपयोगी हा चॅप्टर आहे. तर बघूया हा चॅप्टर कशा पद्धतीने सॉल्व्ह करावा. बघा, ट्रिग्नॉमेट्री चॅप्टर ज्याची प्रॅक्टिस सेट तुमच्या डोळ्यासमोर जी दिसतीये ती आहे चॅप्टर प्रॅक्टिस सेट नंबर किती, एट पॉईंट वन. काय एट पॉईंट वन मधला हा क्वेश्चन आहे. काय त्याच्या अगोदर तुम्हाला काही कन्सेप्ट समजून सांगतो. याच्या अगोदर मी कन्सेप्ट सांगितलेला आहे, म्हणजे ऑनलाईन माध्यमातून जे विद्यार्थी अभ्यास करताय यांच्यासाठी एकदा परत सांगूया. ठीक आहे. ट्रिग्नॉमेट्री ही हा जो चॅप्टर आहे, हा जो चॅप्टर ट्रिग्नॉमेट्री हा तीन साइड पासून बनलेला आहे. किती साइड पासून? तीन साइड, राईट. मग ह्या तीन साइड मध्ये तीन अँगल असतात, ज्यातला एक अँगल हा नाईन्टी डिग्रीचा असतो आणि अँगल नंबर हा एक आणि हा अँगल नंबर दोन, आणि हा मात्र किती डिग्रीचा असतो? नाईन्टी. नाईन्टी डिग्रीचा फिक्स होणार तरच ट्रिग्नॉमेट्रीचा अभ्यास करणार. ज्याच्या तीन साइड आहे, एक साइड ही, ही साइड आणि ही साइड. या साइडला बेस म्हणता, काय म्हणणार? बेस. आणि ही कोणती झाली तुमची? हाईट. ही हाईट झाली आणि हा मात्र हायपोटेनियस झाला, हायपोटेनियस झाला. ठीक आहे. या बारीक सारीक कन्सेप्ट तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. पण ट्रिग्नॉमेट्रीचा अभ्यास करताना अँगल खूप महत्वाचा आहे. कोणता अँगल आहे हे खूप महत्वाचं आहे. अँगल कोणता बघताय? जर हा अँगल बघताय तर याला थिटा म्हणणार, आणि थिटाची ही समोरची जी बाजू आहे त्याला अपोजिट साइड म्हणतात. काय म्हणणार बोला? आणि ही जी साइड आहे याला ऍडजसंट साइड म्हणतात. कोणती म्हणणार? आणि हा मात्र काय झाला? हायपोटेनियस. हा किती डिग्रीचा आहे? तर नाईन्टी डिग्रीचा. ठीक आहे. मग अशाच पद्धतीने जर थिटा हा मी कन्सिडर केला, ठीक आहे, हे सगळं कशावर डिपेंड करतं? थिटावर. थिटा जर हा कन्सिडर केला तर ही समोरची बाजू का झाली त्याची? अपोजिट साइड राहिली. ठीक आहे. आणि ही कोणती झाली त्याची? ऍडजसंट साइड. आणि हा मात्र काय झाला? हायपोटेनियस. हे अतिशय महत्वाच्या कन्सेप्ट आहे. आणि ट्रिग्नॉमेट्रीमध्ये हे जे अँगल असतात ना, हे अँगल हा तर नाईन्टी डिग्रीचा फिक्स आहे. हा जो थिटा राहणार, हा थिटा हा काय काय राहू शकतो? हा झिरो डिग्री राहू शकतो, हा तीस डिग्री राहू शकतो, हा पंचेचाळीस डिग्री राहू शकतो, हा साठ डिग्री राहू शकतो आणि हा नाईन्टी डिग्री सुद्धा राहू शकतो. कारण की एका राईट अँगल ट्रँगलची ॲडिशन वन एटी डिग्री असते. म्हणजे जेव्हा हा थिटा झिरोचा आहे आणि हा नाईन्टीचा आहे तर हा मात्र कितीचा बनून जाईल? नाईन्टी डिग्रीचा, राईट? म्हणजे यांची जोडी राहणार. आणि जेव्हा हा तीस डिग्रीचा राहणार तर दुसरा अँगल किती डिग्रीचा राहणार? साठ. कारण साठ आणि तीस किती झाले? नव्वद. आणि हा जर पंचेचाळीसचा आहे तर हा पण कितीचा राहणार मग? पंचेचाळीसचा. आणि हा जर साठचा आहे तर हा किती डिग्रीचा राहणार? तीस. आणि हा नव्वदचा आहे तर हा किती डिग्रीचा राहणार? झिरो. अशी पेरिंग असते, कारण की दोघा तिघांनी तिघा अँगलची ॲडिशन मात्र किती डिग्री असते? वन एटी डिग्री. आणि याच्या बेसवर काही अँगल बनतात. मग ट्रिग्नोमेट्रिक अँगल जे आहेत sine theta, cos theta, tan theta, cot theta, sec theta, cosec theta, ह्या कन्सेप्ट चालू होता. मग ह्या कन्सेप्टचा अभ्यास करताना थोडंसं लक्षात ठेवायचं. हे मात्र मी तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, मी आता थोडंसं रफ करतोय, ठीक आहे. तर बघूया मग याच्याच बेसवर याला ज्यावेळेस आपण इरेज करणार तर मी तुम्हाला अजून एक काही कन्सेप्ट समजून सांगतो. साइन थिटा म्हणजे काय, कॉस थिटा म्हणजे काय, हे काही वेगळे नाही राहत, हे अँगल असतात. काय असतात बाळांनो? अँगल असतात. आणि हे अँगल आपल्याला समजून घेणं आहे. मग एक राईट अँगल घेऊ, एक राईट अँगल घेऊ, ठीक आहे. आता राईट अँगल पण मात्र असा घेऊ की अशा पद्धतीचा, ठीक आहे. म्हणजे एक्झॅक्ट जिओमेट्रिक आपल्याला काढता येईल. याला ए नाव द्या, याला बी नाव द्या आणि याला सी द्या. आणि अँगल हा थिटा घेऊ, चालेल ना? हा थिटा घेतला तर ही झाली अपोजिट साइड, अपोजिट साइडला ओ एस नाव देऊ आणि याला काय नाव द्यायचं? ऍडजसंट साइडला ए एस आणि हायपोटेनियसला एच. हायपोटेनियस काय नाव देणार? एच. ठीक आहे. हायपोटेनियसला काय नाव द्यायचं? एच. याला जर नाव दिलं, मग ह्या थिटाची ही समोरची बाजू आहे, ह्या थिटाची ही ऍडजसंट साइड आहे, ऍडजसंट ऍडजसंट साइड आणि ही अपोजिट साइड, अपोजिट साइड. मराठीतून याला लगतची बाजू म्हणतात, लगतची बाजू. आणि मित्रांनो याला मात्र समोरील बाजू म्हणतात, समोरील बाजू, समोरची बाजू. कोणती बाजू? समोरची बाजू. आणि हा मात्र कर्ण आहे, हा मात्र काय? कर्ण.
आणि हा काटकोन नव्वद अंशाचा असतो. कितीचा? नव्वद अंश. मग याच्या बेसवर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जातो. तर हे समजणं जरुरी. याच्यात साईन थिटा हा पहिला अँगल. साईन थिटा म्हणजे काय असतं बघा, ह्या अँगलच्या अँगलचा साईन थिटा म्हणजे opposite side upon hypotenuse. Opposite side upon hypotenuse. O म्हणजे अपोजिट साइड, ए म्हणजे ऍडजसंट साइड आणि एच म्हणजे हायपोटेनियस साइड्स, राईट? तर सरळ sine theta is equal to opposite side upon hypotenuse. Opposite side कोण आहे? A B, A B, right? हा, आणि हायपोटेनियस काय? ए सी. झाला काय काय झालं? Sine theta. Cos theta म्हणजे काय असतं बालांनो? हा, ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेनियस. काय असतं राजाव? ऍडजसंट. मग ह्या थिटाची ऍडजसंट साइड कोणती खाली? हा, बीसी अपॉन हायपोटेनियस काय? एसी, हायपोटेनियस एसी. कळालं? हा, साइन थिटा झाला, कॉस थिटा. आता टॅन थिटा. टॅन थिटाचा फॉर्म्युला असतो sine theta by cos theta, म्हणजे opposite side upon adjacent side. Opposite side upon adjacent side. मग अपोजिट साइड कोणती आहे बोला? ए बी. आणि ऍडजसंट साइड कोणती आहे? B C. B C. कळालं? बी सी काय? हा, tan theta A B by B C. बोला,
B R Q is
लक्ष द्या मी काय सांगतोय. काय अगोदर कन्सेप्ट चालू आहे, कन्सेप्ट कडे लक्ष देणं. साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा. आता दुसरं जे असतं ना याचं अपोजिट असतं. काय असतं बाला? Opposite, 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 reciprocal. Tan थिटाचं reciprocal असतं कॉट थिटा. काय असतं? Cot theta. Cot theta असतो अपोजिट बाय ऍडजसंट आहे ना, adjacent side upon opposite side. मग ऍडजसंट साइड काय? B C, B C. Hypotenuse opposite side काय? A B. म्हणजे टॅन थिटाचं रेसिप्रोकल कोण असतं? Cot theta. मग कॉस थिटाचं रेसिप्रोकल कोण राहणार? Sec theta. कोण राहणार? Sec theta. कोण राहणार? सेक. सेक थिटा म्हणजे याचा जर सेक थिटा काढायचा याचं, तर हायपोटेनियस अपॉन ऍडजसंट साइड. काय? जसं याचं उलट करा, ऍडजसंट अपॉन हायपोटेनियस आहे ना, याचं उलट करा, hypotenuse upon adjacent side. Hypotenuse काय? एसी. हायपोटेनियस काय? एसी. ऍडजसंट काय? बीसी. काय? बीसी. त्याच्यानंतर कॉस थिटाचं रेसिप्रोकल साइन थिटा, त्याच पद्धतीने साइन थिटाचं रेसिप्रोकल कोण?
साइन थिटाचा रेसिप्रोकल कोण? Cosec theta. काय नाव आहे? Cosec theta. तर कोसेक थिटाचा सरळ फॉर्म्युला याचं उलट करा, opposite by hypotenuse, hypotenuse upon opposite. मग कोण आहे हायपोटेनियस? कोण आहे? A C upon A B, A B, A C upon A B. कळालं? जसं ए बी बाय ए सी होतं त्याचं उलट करा, ए सी बाय ए बी. म्हणजे हे ट्रिग्नोमेट्रिक सहा आहे, सहा angle, sine theta, cos theta, tan theta, cot theta, sec theta आणि कोसेक थिटा. यांचे बेसिक फॉर्म्युले हे तुमच्या डोळ्यासमोर दिलेले आहे. ऍक्च्युली कसं असतं बघा, sine theta one upon cosec theta असतं. काय असतं? आणि cosec theta one upon sine theta असतं. काय असतं? साइन थिटा कोणाचं रेसिप्रोकल असतं? कोसेक थिटाचं. आणि कोसेक थिटाचं काय असतं? Sine theta. नंतर कॉस थिटा, कॉस थिटाचं असतं वन अपॉन सेक थिटा. मग आता सेक थिटा वरती आणि कॉस थिटा खाली चालले ते, मग काय राहणार? Sec theta is equal to one upon one upon cos theta. नंतर टॅन थिटा, टॅन थिटा काय असतं? One upon cot theta. आणि कॉट थिटाचं काय असतं? वन अपॉन टॅन थिटाचं रेसिप्रोकल काय? One by cot theta. आणि कॉट थिटाचं रेसिप्रोकल काय? One by tan theta. कळालं? हे एक दुसऱ्याचे कसे रेसिप्रोकल फॉर्म्युले. कोणते फॉर्म्युले? हा, तर यांचं काय करणार तुम्ही? स्क्रीनशॉट काढणार आणि दोन फॉर्म्युले थोडीशी लक्षात ठेवा. टॅन थिटा म्हणजे sine theta upon cos theta. Sine theta upon काय? Cos theta. कोणाला म्हणणार? Tan theta is equal to sine theta upon cos theta. आणि कॉट थिटा म्हणजे याचं उलट करा, cos theta upon sine theta. हे काही बेसिक फॉर्म्युले तुमच्याजवळ माहीत असणं आवश्यक आहे. कळालं? नक्की याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. लगेच आपण एक्सरसाइज स्टार्ट करूया. अतिशय सोपी एक्सरसाइज आहे. ठीक आहे, बघा अच्छा बघा, पहिला प्रश्न बघूया. इथं दिलेला आहे पी क्यू आर. फिगर कधी कशी जरी दिली तर त्याला काय करायचं, व्यवस्थित बनवून घ्यायचं. काय करणार, व्यवस्थित मात्र बनवून घ्यायचं. हे बघा, हे काय पी, नंतर हा काय आर आणि हा काय क्यू. बनला का? अच्छा, figure angle R is a right angle आहे का? राईट अँगल आहे. आणि triangle P Q R, write the following ratio. कोणाचे काढायचे? साइन पीचं. पहिला प्रश्न आहे साइन पी काढा. सांगा रे, साइन पी, साइन पी म्हणजे हा साइन पी हा अँगल काढा. साइन म्हणजे काय असतं सांगा? Opposite side upon hypotenuse, hypotenuse side, opposite side upon hypotenuse. बरं लक्ष द्या, या पी ची अपोजिट साइड काय? हे बघा आर क्यू. काय? आर क्यू. आणि हायपोटेनियस काय? P Q, P Q. झालं. किती सोपं आहे बघा, सोपं आहे. पहिला प्रश्न झाला. दुसरा काय? दुसरा काय? साइन क्यू, सॉरी साइन नाही, हम्म काय दुसरा प्रश्न? Cos Q, cos Q. Cos Q म्हणजे हा अँगल पकडायचा, हा थिटा झाला. कॉस क्यू काय? कॉस ऍडजसंट साइड कोणती? ही आहे. मग ऍडजसंट साइड फॉर्म्युला लिहा, adjacent side upon hypotenuse side. मग हे ऍडजसंट साइड काय? आर क्यू आणि हायपोटेनियस काय? P Q. अच्छा, आता काय विचारलं? Tan P. तिसरा प्रश्न टॅन पी. मग टॅन पी म्हणजे काय? हा हा angle tan P, opposite side upon adjacent side. याची अपोजिट साइड ही झाली, अपोजिट साइड अपॉन काय? Adjacent side. Opposite side काय? R Q, opposite side R Q आणि ऍडजसंट साइड काय? P R, P R. झालं टॅन पी. अजून काही विचारलं का? टॅन क्यू के. किती सोपे प्रश्न आहे रे टॅन क्यू. रुपाली कळालं का? सोपं आहे ना? टॅन क्यू म्हणजे कोणता क्यू अँगल हाय हाय ना? हा युवराज, टॅन क्यू हाच आहे ना? बरं, क्यू म्हणजे कोणता? अपोजिट साइड ही काय? अपोजिट साइड फॉर्म्युला लिहा, opposite side upon adjacent side. Opposite काय रे याच्या समोर? पी आर, पी आर आणि ऍडजसंट काय? R Q. कळालं नक्की? काही डाऊट कोणाला? इथं हा पहिला प्रश्न झाला. घरी बघणार, दोनदा तीनदा व्हिडिओ प्ले करणार नक्की. ओके, आता दुसरा प्रश्न. तीनच प्रश्न आहे. किती प्रश्न आहे? चार आहे का? बरं लक्ष द्या, चारही होऊन जाते.
हा, होऊन जातील. लक्ष द्या इकडं. डायग्राम कसली जरी असेल तर त्याला सरळ करून घ्यायचं का अशीच चालवायची? बोला, अशीच घ्यायची का? चला ठीक आहे. ट्रायंगल कोणता आहे? एक्स वाय झेड, ज्याच्यात हा वाय अँगल किती डिग्रीचा आहे? नाईन्टीचा. एबीसी आर अँगल, बरं, साईड दिलेला आहे फिगर. साइन एक्स काढा. काय काढणार? Sine x. तुम्ही बघा साइन एक्स म्हणजे काय? साइन पहिले फॉर्म्युला लिहा, सांगा. Opposite side upon hypotenuse side. Sine x, x कुठे रे? हा हा झाला ना, मग हा अँगल, याची अपोजिट साइड काय दिसतीये? Y Z, Y Z. हा वाय झेड आहे ना. हा, नंतर हायपोटेनियस काय? X Z. Y Z म्हणजे किती आहे? वाय झेड म्हणजे ए, ए ना. हा, आणि एक्स झेड काय? सी. झालं आन्सर, दोन मार्क आहे का बघा आन्सर. अच्छा, दुसरं काय? Tan Z, tan Z, tan Z. आता इथं मी डस्टर घेतो, हे रब करतो, चालेल ना? टॅन झेड पाहा तर टॅन झेड, झेड कुठे? हा, हे हा झेड, हा थिटा झाला ना. आता याची अपोजिट साइड काय? ही काय नाव आहे त्याचं? अपोज पहिले फॉर्म्युला काय? Opposite side upon adjacent side. Formula पाठ असला तर होईल. अपोजिट साइड काय? एक्स वाय का? एक्स वाय, हा एक्स वाय. आणि हायपो ऍडजसंट साइड काय? Y Z, Y Z. बघा आन्सर बी बाय ए आहे का? बी बाय ए. तिसरा फॉर्म्युला काय? Cos x, cos x सांगा. Cos x, cos x, cos x सांगा. बघा लेकरांनो, कॉस एक्स आहे, एक्स कुठे दिसतोय? हा हा थिटा झाला. कॉस, कॉस म्हणजे adjacent side upon hypotenuse side. Adjacent काय याची? B Y X, Y X आणि hypotenuse X Z, X Z हा आहे ना हायपोटेनियस. पाहत उत्तर बी बाय सी. आता काय राहिलं? Tan x, tan x, tan x काय असतं? Tan x opposite side, opposite side upon adjacent side. X कुठे रे? हाच. लक्ष द्या, याची अपोजिट साइड काय? ही काय नाही वाय झेड, आणि ऍडजसंट साइड काय वरती? Y x. बघा तो उत्तर वाय झेड म्हणजे ए आणि वाय एक्स म्हणजे बी. बघा ए बी आहे का? नक्की का? काही अडचण कोणाला? पहिला प्रश्न झाला, दुसरा झाला, तिसरा झाला आणि चौथा नाही. काही अडचण कोणाला?
काही अडचण कोणाला नाही. आता पुढचा प्रश्न, स्क्रीनशॉट काढून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या लेकरांनो, बालकांनो, बालिकांनो. अच्छा, नेक्स्ट बघा, आता प्रश्न क्रमांक किती आहे? तिसरा. अँगल एल पन्नास आहे, हा किती आहे? चाळीस, आणि हा एम कितीचा? नव्वदचा. Right angle L M N, triangle L M N आणि L M N ninety, angle L fifty आणि अँगल एन साईन फिफ्टी. सांगा साईनचा फॉर्म्युला सांगा पहिले. साईन थिटा, याचा हा थिटा झाला, opposite side upon hypotenuse side. Opposite side काय? M N, M N. Opposite side काय? M N. Hypotenuse काय? L N. बघा उत्तर आहे का? हा, दुसरं पहा, कॉस फोर फिफ्टी, कॉस फिफ्टी. आता साईन नका बघू, कॉस पहा. Adjacent side upon hypotenuse side. Adjacent कोण आहे? एल एम किंवा एम एल आणि एल एन. बघा आता आन्सर आहे का? नंतर साईन झाला, कॉस झाला. दुसरं पहा, tan forty four, tan forty degree, tan forty degree, tan forty degree. काय रे टॅन? बोला. Forty degree, opposite side upon adjacent side, opposite side upon हा ऍडजसंट साइड. अपोजिट काय? एल एम. ऍडजसंट साइड काय? M N, M N. शेवटचा प्रश्न चौथा, कॉस चाळीस, कॉस चाळीस सांगा रे, कॉस चाळीस, कॉस चाळीस, adjacent side, adjacent side upon hypotenuse side. Adjacent किती? M N. बघा आन्सर अपॉन एल एन. बघा answer, yes or no, check करून घ्या. किती झाले? तीन. लक्ष द्या आता, शेवटचा प्रश्न आहे. हा बघा, बोलू नका, लक्ष द्या इकडे. पी क्यू आणि आर आणि P R Q, P R Q हा किती? अल्फा. पी आर क्यू काय? अल्फा. पी क्यू एस किती आहे? Ninety degree. Q P S किती आहे? Q P S theta. चला ठीक आहे. Write the following trigonometric ratio. Sine alpha, sine alpha, cos alpha आणि टॅन अल्फा. पहिले फॉर्म्युला लिहा. चला, साइन अल्फा फॉर्म्युला सांगा. Sine alpha opposite side upon hypotenuse side. Cos alpha adjacent side upon side. Tan alpha opposite side upon adjacent side, adjacent side.
बरोबर आहे का? इकडे ते फॉर्म्युला लिहून टाका, साइन थिटा, कॉस थिटा आणि काय रे tan theta, tan theta, sine theta, cos theta आणि टॅन. सांगा formula. Sine theta opposite side upon hypotenuse side, adjacent side upon hypotenuse side, tan theta opposite side upon adjacent side. फॉर्म्युले लिहिले? नक्की लिहिले? काही अडी अडचण? आता काहीच नाही करायचं, फक्त अँगल कोणता आहे ते पहा पहिले. अल्फा कोणता आहे? अल्फा. हा अल्फाची ही अपोजिट साइड झाली, काय नाव याचं? P Q, P Q. आणि हायपोटेनियस झाला आर पी. हा, आता याची ऍडजस्टंट झाली आर क्यू, आर क्यू आणि आर पी, नंतर अपोजिट साइड पी क्यू आणि हे काय रे आर क्यू, ऍडजस्टमेंट झालं बघा. तीन मार्क फुकटचे, बरोबर आहे का? आणि आता आता साइन थिटा, हा थिटा आहे, याची अपोजिट झाली क्यू एस, हायपोटेनियस काय पी एस, आणि ऍडजस्टंट मात्र काय होती पी क्यू, पी क्यू आणि हायपो पी एस, आणि टॅन थिटा म्हणजे opposite Q S upon adjacent P Q, P Q. झालंय लेकरांनो, झालंय. आणि अतिशय सोपी एक्सरसाइज आपली कंप्लीट झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही प्राईड ग्रुप ऑफ एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर करत राहा, बघत राहा व्हिडिओ कंटिन्युअसली. PrideRIDERSir या चॅनलला तुम्ही बरेच जण बघत नाही, तुम्हाला रिक्वेस्ट आहे कंटिन्यू बघा आणि वारंवार बघा, एकदा नाही कमीत कमी तीनदा चारदा बघा, ठीक आहे, म्हणजे तुमचं अजून परफेक्ट होईल. ठीक आहे, thank you.